अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्र असेल किंवा कोणताही सण असेल तर त्यावेळेस आपण जे आहे ना तर ते आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरत असतो आणि देवीची ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. जर आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील प्राप्त होत असते. घरामध्ये पैसा येण्यास देखील आपल्या सुरुवात होत असते. आता पौर्णिमेच्या दिवशी अगदी अकरा पौर्णिमा पौर्णिमा संकल्पयुक्त ओटी कुलदेवीची कशी भरावी हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगणार आहे. अगदी तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तुम्ही खूप दवाखाना वगैरे केला, खूप उपचार वगैरे घेतले तरी देखील तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तरी देखील तुम्ही ही देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. किंवा नोकरी प्राप्तीसाठी असेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल तर आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नसेल, मुलांची तुमच्या प प्रगती होत नसेल, तुमच्या कोणत्याही समस्या असतील, अगदी त्या समस्या तुम्ही इतर कोणासमोर व्यक्त देखील करू शकत नाही, त्या समस्यांसाठी देखील तुम्ही कुलदेवीची ओटी जी आहे तर ती नक्कीच भरू शकता. आपल्याला वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरतच असतो. पण संकल्पयुक्त अकरा पौर्णिमा कुलदेवीची ओटी कशी भरावी हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यातपूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका किंवा मग श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीची ओटी कोणी भरू शकतं. आता घरातील बघा आई असेल किंवा आजी असेल किंवा तुम्ही स्वतःने जरी देवीची ओटी भरली तरी देखील चालेल. फक्त तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये तुम्हाला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरता येणार नाही. आता पौर्णिमेच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी जरी कुलदेवीची ओटी भरली तरी देखील चालेल. फक्त आपल्याला सतत अकरा पौर्णिमा कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तसेच आपण संकल्प घेऊन जर बघा ओटी भरली तुम्ही तर बघा संकल्प आता बाबा संकल्प जो आहे तर तो प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला घेण्याची गरज नाही. तर पहिल्याच पौर्णिमेला पहिल्याच दिवशी फक्त तुम्हाला संकल्प जो आहे तर तो घ्यायचा आहे की मी अमुक अमुक अकरा पौर्णिमा आई तुझी मी ओटी भरणार आहे, ही सेवा तू माझ्याकडून पूर्ण करून घे, असं आपल्याला आपल्या कुलदेवीला सांगायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आता ज्या वेळेस आपण बघा पौर्णिमा असेल तर पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जरी उठलात तरी देखील चालेल. आता या दिवशी जे कोणी महिला कुलदेवीची ओटी भरणार असेल ना तर त्या महिलेनी हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या किंवा अगदी पिवळ्या रंगाची, नारंगी रंगाची साडी जरी वापरली तरी देखील चालेल. फक्त काळा रंग जो आहे हा तुम्हाला वापरायचा नाही. यानंतर आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तसेच तुळशीसमोर देखील एक दिवा लावायचा आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की भरपूर वेळा बघा आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा घरामध्ये माणसं मध्ये देखील आपल्या निगेटिव्हिटी थोडीफार असते, तर त्यामुळे तुम्हाला घरामध्ये गोमूत्र जे आहे तर ते शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर मग तुम्ही थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे ते ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता ओटी भरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू आहे तर ती म्हणजे साडी. आता प्रत्येक वेळेस साडी नवीनच घ्यायची का? तर बघा, अगदी तुम्हाला अकरा पौर्णिमेला नवीन साड्या घेणे शक्य असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता किंवा मग अगदी फक्त ब्लाऊज पीस घेतला, खण घेतला तरी देखील चालेल. अगदी साडी घेण्याची तर काही गरज नाही. अगदी ती साडी तुम्ही स्वतः नंतर परिधान देखील करू शकता. फक्त आपण ज्या काही वस्तू घेणार आहोत ना तर त्या प्रत्येक वेळेस आपल्याला नवीनच वस्तू वापरायच्या आहेत. आता अगदी ब्लाऊज पीस असेल, खण असेल किंवा साडी असेल तर ती इतर कोणत्याही महिलेने तुम्हाला दिलेली किंवा आहेरामध्ये आगेल आलेली साडी जी असते ना तर ती साडी आपल्याला या ठिकाणी ओटी भरण्यासाठी चुकून देखील घ्यायची नाही. आपण आपल्या पैशामधूनच, आपल्या स्वखर्चामधूनच, मेहनतीच्या पैशातूनच आपल्याला साडी किंवा खण जो आहे तर तो घ्यायचा आहे. तसेच आणखीन ज्या काही वस्तू लागतात तर त्या देखील तुम्ही घेऊ शकता. बघा, आता प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जायची देखील गरज नाही. तर आता देवीच्या ओटीसाठी कोणते साहित्य पाहिजे? बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण साडी घेणार असाल तर देवीला अर्पण करण्याची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि त्या धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते. एक ताट घ्यायचं आहे आणि स्वतःला बघा आता तुम्हाला असं अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता कुलदेवीचा बघा तुमच्याकडे टाक असेल तर तो ठेवायचा आहे किंवा अगदी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली तुम्ही तरी देखील चालेल किंवा अगदी सुपारी जरी तुम्ही कुलदेवी स्वरूपात ठेवली तरी देखील चालणार आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपण सुपारीला किंवा कुलदेवीला हळदी कुंकू लावायचे आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावायचे आहे. त्यानंतर एका ताटामध्ये साडी ठेवून तिच्यावरती खण ठेवायचा आहे, कारण ना नारळसुद्धा खण ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे आणि नारळाची जी शेंडी आहे तर ती देवीच्या दिशेकडे असावी. तसेच नारळ हा संपूर्णपणे पाण्याने भरलेला असावा. त्यानंतर आपल्याला थोडेसे गहू देखील ठेवायचे आहेत. गहू नसतील तर अशा वेळेस तुम्ही अखंड तांदूळ घेतले तरी देखील चालतात. यानंतर देवीसाठी आपण गजरा घ्यायचा आहे किंवा तुम्ही अगदी लाल रंगाची फुले घेतली तरी देखील चालतील. आता यानंतर आपल्याला काय करायचे, बारीक खारी, खोबरं, बदाम या ज्या वस्तू आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये हळकुंड देखील तुम्हाला घ्यायचं आहे. आता हळकुंड घेत असताना शक्यतो हळकुंड जे आहे तर ते लेकरवाळी हळकुंड घ्यावे. लेकरवाळी हळकुंड म्हणजे काय, हे हळकुंडीला बघा छोटे छोटे असे कोंब आलेले असतात ना, ती अशी हळकुंड जी आहे ना तर ती आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. आणि छोटे छोटे कोंब येतात, अशीच हळकुंड तुम्हाला या ठिकाणी वापरायची आहे. त्यानंतर बघा, जिथे तुम्हाला पूजेचं साहित्य मिळतं ना त्या ठिकाणी अगदी तुम्हाला हे सर्व साहित्य जे आहे ना तर ते मिळून जाईल. तुम्हाला ओटी भरण्यासाठी साहित्य पाहिजे म्हटलं की कोणीही तुम्हाला सर्व साहित्य जे आहे ना ते ते अगदी सहजपणे देतील. तर त्यामध्ये तुम्ही खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड या सर्व वस्तू असतात. यानंतर आपल्याला एक अलंकार घ्यायचा आहे. मग तो तुम्ही अगदी मंगळसूत्र देखील घेऊ शकता किंवा मग नेलपेंटची बॉटल घेऊ शकता. हिरव्या रंगाच्या बांगड्या घेतल्या तरी चालतात, जोडवी घेतली तरी चालतं किंवा सोळा शृंगाराचं साहित्य घेणं जर तुम्हाला शक्य असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. अगदी बांगड्या घेत असताना आपण मोठ्या बांगड्या घ्यायच्या आहेत की जेणेकरून त्या बांगड्यांचा वापर जो आहे ना तर तो इतर तुम ओटी भरून झाल्यानंतर तुम्ही ते वापरू शकाल. त्यानंतर तुम्हाला विड्याचं पान देखील घ्यायचं आहे. आता जिथे बघा पान बनवून मिळतं अशा ठिकाणी जर तुम्ही गेलात आणि देवीसाठी पान पाहिजे असं तुम्ही सांगितलं तर तुम्हाला तिथून अगदी सहजपणे विडा मिळून जाईल. जर तिथून तुम्हाला ते घेणे शक्य नसेल तर आपण दोन विड्यांची पाने घ्यायची आहेत, त्यावरती सुपारी ठेवायची आहे आणि हे पान आपण तिथे ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असावेत. आता हे तांदूळ त्यावरती का अर्पण करायचे, कारण की आपल्याकडून जर ओटीमध्ये एखादं साहित्य अपूर्ण राहिलं असेल तर ते तांदूळ जे आहे तर ते पूर्ण करतं, म्हणून तांदूळ जे आहे तर ते अवश्य घ्यायचं आहे. आता यानंतर आपण माता लक्ष्मीला, कुलदेवीला तुम्ही खीर देखील बनवू शकता. मग ती तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता, शेवयाची बनवू शकता किंवा तुम्ही अगदी मखाण्याची जरी खीर बनवली तरी देखील चालेल. आणि बघा, जर तुम्हाला खीर बनवणे शक्य नसेल तर तुम्ही खडीसाखर देखील ठेवू शकता किंवा घरामध्ये जे काही सात्विक पदार्थ बनवलेले असतात तर ते देखील तुम्ही नैवेद्य म्हणून कुलदेवीला अर्पण केलं तरी देखील चालेल. तरी पण बघा, त्यानंतर आता ओटीमध्ये जे काही साहित्य घ्यायचं आहे तर ते आपण एका ताटामध्ये घेतलेले आहे. तर ते ताट आपण आपल्या छातीजवळ ठेवायचं आहे आणि आपण अगदी डोळे बंद करायचे आहे. त्यानंतर आपण कुलदेवीचे नामस्मरण करायचं आहे आणि अगदी तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेला आहात असे तुम्हाला गृहीत धरायचे आहे आणि कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि कुलदेवीला तुम्हाला सांगायचं आहे की मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये जर काही साहित्य कमी असेल तर त्याबद्दल तू मला क्षमा कर, या ओटीचा तू स्वीकार कर. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये समजा जर काही अडचणी अडथळे असतील, संकट असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही कुलदेवीला अगदी मनापासून आणि श्रद्धेने जे आहे तर ते सांगायचं आहे. अगदी तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती ओटी भरत आहात असेच आपण गृहीत धरायचं आहे. आता ही ओटी भरून झाल्यानंतर आपण हे जे काही साहित्य घेतलेलं आहे तर ते आपण त्या पाटावरती चौरंगावरती कुलदेवीच्या समोर ठेवायचे आहे. आता पौर्णिमा तिथी जोपर्यंत आहे मग तोपर्यंत तुम्ही हे जे ताट आहे तर ते ताट तिथेच ठेवायचं आहे. पौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही ही जी काही साडी आहे किंवा हे जे काही सर्व साहित्य आहे ते एखाद्या महिलेला देऊ शकता किंवा हे साहित्य तुम्ही अगदी गावामध्ये तुमच्या देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील ठेवलं तरी देखील चालेल किंवा मग तुम्ही जर कधी तुमच्या कुलदेवीच्या स्थानावर मूळ स्थानावर जाणार असाल तेव्हा तुम्ही तिथे देखील ही कुलदेवीची ओटी जी आहे तर ती नेऊ शकता. हे जे साहित्य चांगलं असेल तर ते साहित्य मग तुम्ही अगदी खण असेल किंवा नारळ असेल तर ते तुम्ही मूळ स्थानावरती गेल्यानंतर तिथे ठेवू शकता. मग अगदी अकरा पौर्णिमेच तुम्हाला एकत्र केलं तरी देखील चालेल किंवा अगदी प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला एखाद्या महिलेला हे साहित्य देणे शक्य असेल तरी देखील तुम्ही त्या महिलेला आवर्जून देऊ शकता. बघा, अगदी अकरा पौर्णिमा तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने ही जर सेवा केली ना तर मग तुमचं खूप चांगलं होणार आहे. आता महिन्यातून एकदा पौर्णिमेला आपण ही सेवा बघा आवर्जून करून बघायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला बदल झालेला जो आहे तर तो दिसून होईल. जेव्हा पण बघा आपण कुलदेवीला जाणार आहात तिथे आपण हे सर्व साहित्य नेऊन आपल्याला ठेवायचं हे सर्व साहित्य नेऊन ठेवायचं आहे. त्यानंतर आपली इच्छा मनोकामना तुम्हाला त्या ठिकाणी कुलदेवीसमोर व्यक्त करायची आहे. कुलदेवी कधीच तुम्हाला रिकामे रिकाम्या हाताने माघारी पाठवणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.